Geo Marathi, ते धडक ते धडक.
प्रत्येक भविष्याची कुठून ना कुठून तरी सुरुवात होत असते आणि अशाच एका भविष्याची सुरुवात होतीये जिओ बी पी सोबत, जिथे तुम्हाला मिळेल चार पॉईंट तीन टक्क्यापर्यंत जास्त मायलेज देणारे पेट्रोल आणि डिझेल, तेही मार्केट रेटमध्ये. पत्ता मनमंदिर, Jio B P petroleum, Karad road, Vita. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. अल्प व्याजदरात त्वरित गोल्ड लोन मिळवण्यासाठी आजच संपर्क करा. साई ज्वेलर्स, कटरे सराफ, पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. सांगली लोकसभा निवडणुकीत जबरदस्त हालचाली सुरू झाल्या आहेत. मतदानाच्या आदल्या दिवशी सांगली शहरासह जिल्ह्यात पडद्यामागे जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. मदनभाऊ गटाच्या प्रमुख कार्यकर्त्यांकडून जयश्रीताईंवर दबाव टाकल्याचे सांगण्यात येत आहे. या निवडणुकीत विशाल पाटलांपासून दूर राहण्यासाठी कार्यकर्त्यांचा हा दबाव असल्याचे बोलले जात आहे. मदन भाऊ व विष्णू अण्णा यांच्याबद्दलचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मदन भाऊ गट आक्रमक झालाय. त्यामुळे ऐन मतदानावेळी सांगलीतील मदन भाऊ गट not reachable झाल्याचे सांगण्यात येत आहे. सांगलीतील राजकीय समीकरणे अचानक बदलू लागल्याने विशाल पाटलांना मोठा धक्का बसल्याचे बोलले जात आहे.
तर इकडे सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक निवडणुकीमध्ये माजी मंत्री जयंत पाटील आणि संजय काका पाटील गटाची सत्ता आली आहे. पतंगराव कदमांच्या पॅनलचा धुव्वा उडवला. जयंत पाटील यांच्या शेतकरी सहकारी पॅनलचे पंधरा तर पतंगराव कदमांच्या रयत परिवर्तन पॅनलचे सहाच उमेदवार निवडून आले. त्या निवडणुकीत माजी मंत्री मदन पाटील पराभूत झाले आहेत. काँग्रेसच्या विशाल पाटील यांनी मदन पाटलांचा पराभव केला आहे.
निश्चितच भाऊ भाऊ हा वाद दोन मिनिटं बाजूला ठेवला तर ही लढाई ही काँग्रेसच्या सच्च्या इमानदार कार्यकर्त्याची विरुद्ध बंडखोर आणि गद्दार कार्यकर्त्याची अशी समजली तर चुकीची ठरणार नाही. ही लढाई रयताची विरुद्ध नेत्याची अशी झाली तर हे खोडी ठरणार नाही. आणि म्हणूनच नियम असाच आहे की रयतच जिंकणार आणि इथं रयताचा विजय झाला आहे.
जिल्हा बँकेच्या निवडणुकीत स्वर्गीय मदन भाऊंना पराभूत करून विशाल पाटील यांनी त्यांचा गद्दार असा उल्लेख केला होता. सदरच्या बातमीचे व्हिडिओ दोन दिवसांपासून मीडियात ताकदीने व्हायरल होत आहेत. त्यामुळे भाऊंच्या कार्यकर्त्यांच्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या असून मदन भाऊ गट आक्रमक झाल्याचे बोलले जात आहे.
तर मदनभाऊ गटाच्या प्रमुख कार्यकर्त्यांकडून जयश्रीताईंवर दबाव टाकल्याचे सांगण्यात येत आहे. या निवडणुकीत विशाल पाटलांपासून दूर राहण्यासाठी कार्यकर्त्यांचा हा दबाव असल्याची सांगलीत जोरदार चर्चा झाल्याने राजकीय पटलावर मोठी खळबळ उडाली आहे. त्यामुळे ऐन मतदानावेळी सांगलीतील मदनभाऊ गट not reachable झाल्याने तसेच सांगलीतील राजकीय समीकरणे अचानक बदलल्याने विशाल पाटलांना मोठा धक्का बसल्याचे बोलले जात आहे.
सुरू होत आहे अपेक्स अकॅडमी विटा. J E E, NEET, M H T C E टीची तयारी करा नामांकित आदर्श शैक्षणिक संकुलच्या अपेक्स अकॅडमी विटामधून. तज्ज्ञ, अनुभवी, प्रशिक्षित प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, सर्वोत्कृष्ट स्टडी मटेरियल, सुसज्ज व अत्याधुनिक ग्रंथालय, विद्यार्थ्यांसाठी दैनिक शंका निरसरण सत्र, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, डेली प्रॅक्टिस पेपर, प्राध्यापकांच्या निरीक्षणाखाली जादा अभ्यासिका, मुला मुलींकरता स्वतंत्र हॉस्टेल व मेस, बस सुविधा, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस. प्रवेश सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्रवेशासाठी संपर्क चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी शहाण्णव पंच्याहत्तर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.